खेड तालुक्यातील कशेडी बोगदा परिसरात सोमवारी रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे मंगळवारी सकाळी पुन्हा एकदा दरड कोसळल्याची घटना घडली आहे. या दरडीमुळे मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या मुख्य मार्गावर वाहतूक ठप्प झाली असून सध्या एकाच लेनवरून वाहतूक सुरू ठेवण्यात आली आहे. या परिसरात काही दिवसांपूर्वीही जोरदार पावसामुळे दरड कोसळली होती. त्याच भागात पुन्हा दरड कोसळल्यानं प्रशासनाची तारांबळ उडाली आहे. मंगळवारी सकाळी दरड कोसळताच राष्ट्रीय महामार्ग विभाग आणि खेड तालुका प्रशासनानं घटनास्थळी धाव घेतली. दरड हटवण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू करण्यात आलंय. जेसीबी आणि इतर यंत्रसामग्रीच्या मदतीनं महामार्गावरील माती आणि दगड हटवण्याचं काम सुरू असून वाहतूक सुरळीत करण्यासाठी प्रशासन सतत प्रयत्नशील आहे. दरम्यान एकाच लेनवरून सध्या वाहतूक सुरू असल्याने वाहतूक विस्कळीत झाल्याचं चित्र दिसून येत आहे. प्रशासनानं नागरिकांना अनावश्यक प्रवास टाळण्याचं आवाहन केलं असून दरड कोसळण्याचा धोका लक्षात घेता वाहन चालकांनी सावधगिरी बाळगावी असं आवाहनही करण्यात आलंय. तसंच वाहन चालकांनी प्रशासनाच्या सूचनांचं पालन करावं असं आवाहन देखील करण्यात आलं आहे. प्रहार डिजिटलसाठी राकेश कोळी, खेड.